बघा, लक्ष द्या, आज आपण एक वेगळ्या पद्धतीने गुणाकार करायला शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? गुणाकार. संख्या काय लिहिली वाचा. गुणिले 3. आपण काय करतो, असे 463 लिहितो, बरोबर? गुणिले 3 करतो, 3 त्रिक 9, 3 सक 18, हातचा 1, 3 चौक 12 आणि 1 किती? 13, बरोबर? असा आपण गुणाकार करतो. आता मी जो गुणाकार सांगणार तो थोडासा खेळ पद्धतीचा आहे, थोडासा गमतीशीर आहे, त्यासाठी लक्ष द्या. किती आहे संख्या सांगा. शतकाच्या घरात किती आहेत? 4. 4 रेषा काढल्या. आणि दशकाच्या घरात किती आहेत? 6. 6 रेषा काढल्या, 1 2 3 4 5 6. आणि एककाच्या घरात किती आहेत? 3. बघा, ह्या संख्या मी रेषांच्या रूपात लिहिल्या. आता त्याला मी गुणणार आहे 3नी. काय करणार आहे? गुणणार आहे, म्हणजे त्याला मी तेवढ्या वेळा घेणार आहे, तेवढ्या पटीने घेणार आहे, 3च्या पटीने, बरोबर? म्हणून मी 3 रेषा काढणार आहे. बघा, 1 2 3 झाले. आता खरी गंमत आहे. आता या दोन आडव्या रेषा आणि उभ्या रेषांमुळे किती जॉईंट तयार झाले त्याला गोल करणार आहे. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. किती आले? आता हे मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 18. गुड. आणि हे किती आले? 1. बघा, तसंच उत्तर आले बऱ्यापैकी आपलं. पण आता काय राहिले बघा, हा एककाचा एकटाच आहे, तो एक लिहिला. हे दोन आहेत, मग ह्यातला फक्त एकक लिहायचा आपण. आणि दशक कुठं मिळवायचा? शतकाच्या घरात. मग 12 आणि 1 किती झाले? 12 आणि 1 किती झाले? बघा, हे आलं तुमचं उत्तर 1389. सोपं आहे का नाही? ज्यांना पाडे पाठ नाहीये, समजा 3चा पाडा पाठ नाही, आता हा छोटा अंक होता म्हणून. पण नक्की गुणाकार म्हणजे काय, गुणाकारामध्ये आपण करतो तरी काय, हे बघण्यासाठी हा खेळ तुम्ही थोडाफार खेळलाच पाहिजे. आवडला का तुम्हाला? वाजवा की काय.